देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम तंत्ररहस्य ह्यात आज आपण चर्चा करणार आहोत तंत्रबाधेच्या लक्षणांची. डॉक्टर CA Ashok Kumar Gupta यांच्याद्वारे हिंदी भाषेत प्रसारित केलेल्या व्हिडिओचा हा स्वैर मराठी अनुवाद आहे. तंत्रबाधा आजच्या समाजाला लागलेला महाभयंकर रोग आहे. आमचा गेल्या 25-30 वर्षांचा अनुभव असा आहे की आज समाजातली प्रत्येक तिसरी व्यक्ती ही तंत्रबाधेने पीडित आहे. नात्या गोत्यातली लोकं, शेजारपाजारची माणसं लहान सहान कारणावरून एकमेकांवरती तंत्रबाधा करवून घेतात. अकाल मृत्यू झालेल्या लोकांचे प्रेतात्मे आजकाल स्वतःच्याच घरामध्ये राहतात आणि घरातल्या लोकांना त्रास देत राहतात. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जर किडनी फेल्युअरनी झाला तर ती व्यक्ती घरातल्या किंवा शेजारपाजारच्या एखाद्या व्यक्तीला पकडून तिचे किडनी फेल्युअर घडवून आणते. अशा अनेक घटना आज समाजामध्ये घडत आहे. तंत्रबाधेपासून वाचण्याचा एक सामान्य उपाय असा आहे की आपण स्वच्छता, शुद्धता, पवित्रता पाळणे. स्वतःच्या शरीराची आणि स्वतःच्या घराची स्वच्छता, पवित्रता ठेवावी. जसे सहवास केल्यानंतर अशुद्ध अवस्थेमध्ये म्हणजे स्नान केल्याशिवाय घराच्या बाहेर पडू नये. अशुद्ध शरीराने घराच्या बाहेर अजिबात पडू नये. घराच्या आसपास वड, पिंपळ, औदुंबर, बेल, कडुनिंब इत्यादी दिव्य वृक्ष असतील तर त्यांच्या आसपास अशुद्ध अवस्थेमध्ये अजिबात जाऊ नये. रजस्वला अवस्थेमध्ये अजिबात जाऊ नये. अशुद्ध अवस्थेमध्ये जर या दिव्य वृक्षांच्या आसपास गेलं तर त्या वृक्षांमध्ये जे सिद्धात्मे वास करतात, ज्या देवता वास करतात, त्यांचे गण मग बाधा उत्पन्न करतात. मग ही तंत्रबाधा आपोआपच होते, कोणी केल्याशिवाय होते. ह्या घटनाही समाजामध्ये आज खूप मोठ्या प्रमाणावरती घडून येतात आहे. अशा अनेक केसेस आमच्याकडे येतात की ज्यांच्यामध्ये तंत्रबाधा ही आपोआप घडलेली असते, कोणी केलेली नसते. तंत्रबाधेमुळे व्यक्तीच्या आचरणामध्ये अचानक बदल होतो. बाधित व्यक्तीला सामान्यतः वाईट साईट स्वप्न पडतात, तिची झोप पूर्ण डिस्टर्ब होते. रात्री 12 ते 4च्या दरम्यान तंत्रबाधित व्यक्तीला झोप अजिबात लागत नाही. ब्राह्ममुहूर्तानंतर म्हणजे 4 वाजेनंतर मग या लोकांना झोप लागते आणि झोपेतही या लोकांना खूप वाईट साईट स्वप्न पडत राहतात. तंत्रबाधित व्यक्तीच्या शरीरातला आळस एकदम वाढतो. त्याला कशामध्ये काहीही काम करण्याची इच्छा होत नाही, कामावर जाण्याची इच्छा होत नाही, त्याचं डोकं चालत नाही. खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये अचानक बदल घडतो. साधारणतः जी व्यक्ती तंत्रबाधेने पीडित असते ती व्यक्ती गोड पदार्थ, विशेषतः पांढऱ्या रंगाचे गोड पदार्थ खूप खायला लागते. अचानक त्यांना नॉनव्हेज खायची इच्छा होते. म्हणजे काल परवापर्यंत जी व्यक्ती प्युअर व्हेजिटेरियन होती तिला बाधा झाल्यानंतर अचानक नॉनव्हेज खाण्याची इच्छा होते. आणि ते नॉनव्हेज जे आहे ते एवढ्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये नाही, एकदम ॲबनॉर्मल क्वांटिटीमध्ये ही लोकं नॉनव्हेज खायला लागतात, अचानक दारू प्यायला लागतात, अचानक सिगरेटी फुंकायला लागतात. सांगायचं तात्पर्य असं की एखाद्या व्यक्तीच्या खाण्यापिण्याच्या सवयी जर अचानक बदलल्या आणि ती व्यक्ती जर खूप मोठ्या प्रमाणावरती अन्नग्रहण करायला लागली तर समजून घ्यावं की या व्यक्तीला काही ना काही भयानक प्रकारची तंत्रबाधा केल्या गेलेली आहे.
तंत्रबाधित व्यक्तीची चिडचिड वाढते, तो नेहमी क्रोधामध्ये राहतो, त्याचं मन कशात लागत नाही, लोकांशी तो चांगलं वागू शकत नाही, त्याच्या वर्तनामध्ये जे आहे ते खूप अचानक परिवर्तन दिसून येतात. ही लोकं सामान्य तऱ्हेने वागू शकत नाही. ॲबनॉर्मल बिहेवियर हे याच्या पाठीमागचं एक साधारण कारण तंत्रबाधा असं असतं. तंत्रबाधेचे पुढे परिणाम असे दिसून येतात की ज्या व्यक्तीला तंत्रबाधा झालेली असते त्यांचा जनरली विवाह होत नाही. विवाह झालाच तर मुलं जन्माला येत नाही. गर्भधारणा झाली तरी मग गर्भपात होतात किंवा मुलं जन्माला आली तर ती काहीतरी विकृती घेऊन, रोग घेऊन जन्माला येतात. तंत्रबाधा झालेल्या व्यक्तीच्या शरीरामध्ये नेहमी वेदना राहते. तंत्रबाधा ज्या व्यक्तीला होते ना त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जे आहे ते क्रोध आणि काम अचानक वाढतात. तंत्रबाधित व्यक्ती जी आहे ती स्वभावाने खूप कामुक होऊन जाते, त्यांना खूप संभोग करण्याची इच्छा होते. स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, त्यांच्यामध्ये संभोग करण्याची क्षमता पण खूप निर्माण होते आणि ती सतत त्याचाच विचार करत राहतात. काम आणि क्रोध साधारणतः तंत्रबाधा वाढवतेच वाढवते आणि खूप ॲबनॉर्मली वाढवते. त्यामुळे एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जर ॲबनॉर्मल प्रमाणामध्ये किंवा खूप प्रमाणामध्ये काम निर्माण झाला, तो सतत संभोगासंबंधी विचार करत राहिला किंवा संभोगच करण्याची इच्छा त्याला होत राहिली, तर समजून घ्यावं की या व्यक्तीवरती जबरदस्त तंत्रबाधा केलेली आहे. तंत्रबाधा झालेल्या व्यक्तींचं डोकं सतत दुखत राहतं, सकाळी उठल्यानंतर त्यांना उत्साह वाटत नाही, शरीरामध्ये मरगळ राहते, खूपदा शरीरावरती काळे निळे डाग पडलेले असतात. त्यांना तंत्रबाधा झालेल्या व्यक्तीच्या पोटामध्ये खूपदा वेदना राहते, त्याच्या पोटाची स्वच्छता होत नाही, कॉन्स्टिपेशनचा त्रास राहतो, नाभीच्या आसपास वेदना होत राहते, नाभीपासून खाली लिंगापर्यंतचा जो भाग असतो तिथे वेदना होत राहते. तंत्रबाधा झालेल्या व्यक्तीला लिंगासंबंधित रोगसुद्धा निर्माण होतात, गुदामार्गाचे रोग निर्माण होतात. बहुतेक वेळा ज्या लोकांना तंत्रबाधा असते त्या लोकांना पाईल्स, फिशर, फिस्टुला इत्यादी गुदामार्गाचे जे रोग आहेत त्यांचा त्रास होतोच होतो. लिंगासंबंधी रोग निर्माण होतातच होतात. शरीर जे आहे तंत्रबाधित व्यक्तीचं सुकत जातं, शरीरामध्ये जे आहे ते रक्ताचं प्रमाण कमी होतं, ती लोकं खूप रोड होतात, नाही तर खूप त्यांचं वजन वाढतं. म्हणजे शरीर जे आहे त्याचा आकार एकदम ॲबनॉर्मल व्हायला लागतो. ही सगळी स्मशानबाधेची लक्षणं आहेत. रात्री खूपदा तंत्रबाधित व्यक्तीशी एखादी शक्ती येऊन संभोग करून जाते आणि शरीरातली सगळी ऊर्जा शोषून घेते. मग ह्या लोकांना नीट झोप लागत नाही, सतत मरगळ राहते, शरीरात ऊर्जा जी आहे ती राहत नाही. ही सगळी भयंकर तंत्रबाधेची लक्षणं आहेत. ह्यावरती एक सर्वसामान्य उपाय असा आहे की आपण नित्यनियमाने कुठल्या तरी देवतेच्या कवचाचे पाठ करत राहणे. जसं देवी, भैरव आणि हनुमंत या देवतांचे जी कवचं आहेत त्या कवचाचे नित्यनियमाने ठराविक संख्येमध्ये आणि ठराविक वेळेवरती पाठ करत राहावे. अर्थात हा उपाय वर्षानुवर्ष करावा लागतो, सातत्याने करावा लागतो, तरच ह्याचा परिणाम काही दिसतो. आज पाठ केले आणि उद्या तंत्रबाधा चालली गेली असं होत नाही. कवच पाठ केल्याने तंत्रबाधा ही कंट्रोलमध्ये राहते, ती पूर्णतः जात नाही.
तंत्रबाधा काढण्याच्या प्रक्रिया पूर्णतः वेगळ्या आहे. देवराधा ट्रस्टतर्फे तंत्रबाधेचा उपचार इलाज करवून दिला जातो, तसेच हा विषय शिकवल्यासुद्धा जातो. जर आपल्या आयुष्यामध्ये तंत्रबाधा झालेली असेल किंवा आपल्या घरातल्या कुठल्या व्यक्तीला तंत्रबाधा झाली असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. तंत्रबाधा काढून दिल्या जाईल, तंत्रबाधेचा उपचारही करून दिला जाईल, तसेच तंत्रबाधा काढायची कशी याचे प्रशिक्षणसुद्धा दिले जाईल. देवराधा ट्रस्टतर्फे असे प्रशिक्षण शिबिर वेळोवेळी आयोजित करण्यात येतात. आपल्याला जर हा विषय गंभीरपणे समजून घ्यायचा असेल, खोल समजून घ्यायचा असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून साधावा, कॉल करू नये.